अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चांगल्या गोष्टी ह्या नेहमी उशिरा का होतात? तर दत्तगुरूंच्या दृष्टिकोनातून या उशीर होण्याचं किंवा या विलंबाचं रहस्य आपण जाणून घेऊया. नेहमीप्रमाणे एका आगळ्या वेगळ्या विषयाचा आजचा आपला व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओसुद्धा आपल्याला खूपच उपयुक्त आणि ज्ञानवर्धक ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. आपल्या जीवनात अनेकदा आपण अनुभवतो की ज्या गोष्टींची आपल्याला तीव्र इच्छा असते, ज्या गोष्टी आपल्यासाठी खऱ्या अर्थाने खूप महत्त्वाच्या असतात, त्या मिळायला खूप वेळ लागतो, खूप विलंब होतो. मग मनात असा प्रश्न येतो की चांगल्या गोष्टींना इतका उशीर का लागतो, त्या गोष्टी आपल्याला एवढा उशीर का मिळतात? या प्रश्नाच्या मुळाशी दडलेल्या काही गूढ गोष्टी दत्तगुरूंच्या दृष्टिकोनातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करूया. व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री दत्तगुरूंच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो. तर आपल्या दत्तमाऊलींच्या शिकवणीतील एक महत्त्वाचा भाग म्हणजे धैर्य आणि प्रतीक्षा. निसर्गाच्या नियमानुसार प्रत्येक गोष्टीला तिचा योग्य एक योग्य वेळ असतो. बी रुजल्यानंतर त्याला अंकुर फुटायला, रोप वाढायला आणि फळ द्यायला विशिष्ट कालावधी असतो. आपण कितीही अधीर झालो, कितीही वाट बघितली तरीही प्रक्रिया त्वरित घडवून आणता येत नाही. त्याचप्रमाणे आपल्याही जीवनातील चांगल्या गोष्टीसुद्धा त्यांच्या योग्य वेळीच होतात. या वेळेत आपली परीक्षा असते, ती फक्त धैर्याची आणि आपल्या प्रतीक्षेची. अनेकदा काय होतं की आपण चांगल्या गोष्टींसाठी खूप आतुर असतो, त्या गोष्टीची खूप वाट बघत असतो, पण त्या मिळवण्यासाठी आपण मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या तयार नसतो. दत्तगुरूंच्या दृष्टीने कोणतीही चांगली गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी आपल्यामध्ये ती स्वीकारण्याची पात्रता असावी लागते. जसा एखादा विद्यार्थी परीक्षेसाठी तयार तयारी करतो, त्याचप्रमाणे चांगली गोष्ट प्राप्त करण्यासाठी आपल्याला सुद्धा स्वतःला तयार करावे लागते. आणि या तयारीचा काळ हा विलंब आपल्याला वाटू शकतो, पण तो खरं तर आपल्या आंतरिक विकासाचा आणि पात्रतेचा काळ असतो. आपण त्या गोष्टींची आपल्याकडे ती पात्रता आहे की नाही हे फक्त आपले दत्तगुरू चेक करत असतात, म्हणजेच त्याच काळात आपली ते परीक्षा घेत असतात. आपल्या दत्तगुरूंच्या दृष्टिकोनातून वेळेचं महत्त्व हे खूप अनमोल आहे. काळ हा एक रहस्यमय घटक आहे. भूतकाळ आपल्याला अनुभव देतो, वर्तमान काळ कर्म करण्यासाठी असतो आणि भविष्यकाळ हा शक्यतांनी भरलेला असतो.
अनेकदा आपण काय आपण काय करतो तर भूतकाळातील दुःखात किंवा भविष्यकाळातील चिंतेत अडकून वर्तमान काळातील संधी गमावतो. चांगल्या गोष्टींना उशीर होण्याची एक शक्यता ही देखील असू शकते की आपण वर्तमानात पुरेपूर लक्ष देत नाही. म्हणजेच आपण आपल्या भूतकाळात आणि भविष्यकाळात अडकून आपला वर्तमान काळ आपण गमावतो. म्हणूनच आपले दत्तगुरू आपल्याला सांगतात की प्रत्येक क्षण हा महत्त्वाचा आहे आणि त्याचा सदुपयोग करणे हे एक काळाची गरज आहे असं म्हटलं तरी चालेल. आता विलंब होण्याची आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे कर्म आणि त्यांचे त्याचे फळ. आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ मिळत असते, यात कोणताही बदल होत नाही. जर आपले कर्म चांगले असतील तर त्याचे फळ हे निश्चितच चांगले मिळेल, पण त्यालाही वेळ लागू शकतो. वाईट कर्मांचे फळ त्वरित मिळू शकते, पण चांगल्या कर्मांचे फळ चिरकाल टिकणारे आणि आनंददायी असते. त्यामुळे त्याला थोडा वेळ लागू शकतो आणि या वेळेत आपल्याला आपल्या कर्मावर विश्वास ठेवून सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. दत्तगुरूंच्या शिकवणी शिकवणुकीत एक समर्पणाला खूप महत्त्व दिले जाते. जेव्हा आपण स्वतःला पूर्णपणे ईश्वराच्या चरणी समर्पित करतो तेव्हा आपण वेळेच्या बंधनातून मुक्त होतो. मग चांगल्या गोष्टी कधी मिळतील याची चिंता आपण करत नाही, कारण आपल्याला विश्वास असतो की जे काही होईल ते आपल्या भल्यासाठीच असेल. हे समर्पण आपल्याला मानसिक शांती देते आणि प्रतीक्षेच्या काळात एक सकारात्मक राहण्यासाठी आपल्याला ते मदत करते. अनेकदा चांगल्या गोष्टींना उशीर होण्याचे कारण हे असते की त्या गोष्टी आपल्यासाठी योग्य वेळेत येत असतात. आपल्याला वाटते की एखादी गोष्ट आत्ताच मिळाली पाहिजे, पण भविष्यात त्याचे दुष्परिणाम काय होऊ शकतात याचा विचार आपण कधीच करत नाही. दत्तगुरूंच्या दृष्टीने ईश्वर किंवा निसर्ग आपल्याला जे काही देतो ते योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात देत असतो. त्यामुळे विलंबाला नकारात्मक दृष्टीने न पाहता एका संधीच्या रूपात पाहायला हवे. या काळात आपण अधिक समजूतदार आणि परिपक्व होऊ शकतो. आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणी आणि विलंब हे अनेकदा आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी येत असतात. या काळात आपण स्वतःच्या क्षमतांची ओळख करून घेतो, आपल्यातील कमतर कमतरतेला सुधारतो आणि अधिक मजबूत बनतो. जसे सोने तापून अधिक शुद्ध व चमकदार होते, त्याचप्रमाणे अडचणींच्या काळातून गेल्यावर आपले व्यक्तिमत्व अधिक तेजस्वी होते. त्यामुळे विलंबाला नकारात्मक एक नकारात्मक अनुभव न मानता स्वतःला घडवणारी एक प्रक्रिया म्हणून पाहायला हवे. दत्तगुरूंच्या दृष्टिकोनातून चांगल्या गोष्टींना उशीर होण्याची अनेक कारणे असू शकतात, पण त्यामागे एक निश्चित योजना असते. ती योजना आपल्या भल्यासाठीच असते. त्यामुळे आपण अधीर न होता सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपल्या कर्मावर विश्वास ठेवला पाहिजे. प्रतीक्षा ही एक परीक्षा आहे आणि या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी धैर्य, समर्पण आणि सकारात्मक सकार सकारात्मकता हे महत्त्वाचे गुण आहेत. शेवटी हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की चांगले याची व्याख्या व्यक्तीनुसार बदलते. ज्या गोष्टीला आपण चांगले मानतो ते दुसऱ्यासाठी तितकेच महत्त्वाचे नसू शकते. त्यामुळे आपल्या अपेक्षा आणि इच्छा यांचाही विचार करणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करा व या दत्त परिवाराचे सदस्य व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. Thank you so much.